आता ईश्वरी खूप खुश असते. ती म्हणते की अर्णव सर, तुम्ही मला आज खूप खुश केले, त्यामुळे तुम्हाला काय हवं असेल ते आज तुम्ही मला मागू शकता. तुम्ही त्या नराधमाला माझ्या पायाशी आणलं ना, म्हणून मला खरंच खूप आनंद झालाय आणि खूप मजा वाटते. त्यामुळे आता एकच गोष्ट, ते म्हणजे की तुम्हाला काय हवं ते तुम्ही मला रिटर्न गिफ्ट मागू शकता. अर्णव म्हणतो की मागू मी तुम्हाला तुला? तेव्हा मग ती म्हणते की हो. मग अर्णव म्हणतो की मी मागेन ते देशील का तू? तेव्हा ती म्हणते की हो, नक्कीच देईन. मग अर्णव म्हणतो की रात्री झोपताना? ईश्वरी म्हणते की रात्री झोपताना काय? तेव्हा अर्णव म्हणतो की रात्री झोपताना काय करशील माहितीये? तेव्हा खरं तर ईश्वरीला काहीतरी वेगळंच वाटत असतं, पण अर्णव म्हणतो की रात्री झोपताना काय करशील तर समोरची जी ओढणी आहे ती व्यवस्थित पॅक करून घे, ओढून घे आणि पीसफुली एकदम झोपून जा, गुड नाईट असं आता तो तिला बोलतो. आणि ईश्वरी आता त्याच्याकडे बघतच राहते. आणि अर्णव निघून गेल्यानंतर ईश्वरी आता गालात त्या गालातच हसत असते, कारण अर्णव वेगळंच काहीतरी बोलतोय की काय असं वाटत असताना अर्णव तिसरंच काहीतरी बोलून जातो. आता ती गालातल्या गालात अर्णवचं ते वाक्य आठवून हसायला लागते. नंतर मग अर्णवला सगळं काही आठवत असतं, ईश्वरीला देखील. ईश्वरी आता तिथेच उभी असते आणि जे काही घडलेलं आतापर्यंत ते सगळं सगळं आता तिला आठवत असतं आणि तिला आनंद होत असतो. अर्णव बरोबरचे सगळे प्रेमाचे लग्नानंतरचे क्षण तिच्या समोरून अगदी डोळ्यासमोरून जात असतात, सगळं आठवत असतं आणि अर्णव आणि ईश्वरी यांची जोडी अगदी आता आनंदात असते. तर इथे राकेशचं मात्र तिसरं सुरू असतं. राकेशला जे काही घडलंय ते आठवून आठवून त्रास होत असतो आणि त्याच वेळेला अंजली तिच्या कामामध्ये असते, म्हणजे दुसऱ्या दिवशी भाऊबीज, तर तिचं सगळं काही आवरणं सुरू असतं आणि राकेश मात्र खूपच जास्त रागात असतो आणि त्याने ईश्वरीच्या पायावर डोकं ठेवलेलं त्याला आठवत असतं आणि त्याचा त्याला आता खूपच त्रास होत असतो. आणि हे सगळं होत असताना ईश्वरी ही कशा प्रकारे आनंदात होती, अर्णव कशा प्रकारे आनंदात होता हे सगळं त्याला आठवत असतं. तेव्हा मग आता अंजली विचार करत असते आणि म्हणते की काय हो, काय झालं, खरंच खूप आनंद झालाय ना आज, मला तर खूप आनंद झालाय, देवीने तुम्हाला निवडलंय या पुण्याच्या कामासाठी, त्यामुळे खरंच खूप बरं वाटतंय. तुम्हालाही आनंदच झाला असेल ना, म्हणजे हे पुण्यकर्म आहे आणि त्यामध्ये देवीने तुम्हाला निवडलेलं आहे. तेव्हा हे म्हणत असताना राकेशचं अजिबातच लक्षच नसतं, त्यामुळे मग तो तिथे तसाच उभा असतो. त्यावेळेला अंजली येते आणि म्हणते की काय हो, काय झालं, तुमचं लक्ष कुठे आहे? आणि मग असं विचारत असताना राकेश म्हणतो की काही नाही ग, ते असंच. मग ते म्हणते की काय तुमचं कुठेतरी लक्ष हरवलंय असं वाटतंय मला. बरं ठीक आहे चालेल, मी उद्याचा आवर आहे त्यापेक्षा तुम्ही आता खाली जर जातच असाल ना तर हा कलश घेऊन गेलात ना तर खरंच खूप बरं होईल, बरं होईल. हा कलश तुम्ही घेऊन जाल का असं आता तो विचार विचारत असताना ती तो म्हणतो की हो हो ठीक आहे चालेल, मी जातो घेऊन. अंजली आता गपचूप असते, तिला काही अजून त्याबद्दल कळलेलं नसतं. आता रूममधून राकेश बाहेर पडतो, कारण त्याच्या भावना ज्या असतात त्या खूपच आता चिडलेल्या असतात, म्हणजेच तो खूप रागाच्या भावनेत असतो. तो बाहेर येतो आणि जो कलश आहे तो बघतो आणि कलशावर ज्या काही रे-, म्हणजेच लाल आपल्या देवाच्या कुंकवाच्या रेघा ओढलेल्या असतात आणि त्या कलशावरच्या सगळ्या काही रेघांना तो अगदी पुसून टाकतो आणि पूर्ण हाताने त्याचा लाल लाल कलर होऊन जातो. आणि त्याला आठवतं की अर्णव, अर्णव आज तू जिंकलास.